साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुमच्यासाठी Unconditional Loveचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते Unconditional Love प्रेमाची नवी सुरुवात भाग 9. क्षितिजला तिच्या या वागण्याचं कारण जाणून घ्यायचं होतं. म्हणजे उगाचच आपण त्यांच्यात आलो असू तर सॉरी म्हणावं या हेतूने त्याने तिचा रस्ता अडवला होता. सॉरी, I know मला विचारण्याचा अधिकार नाहीये, पण कोण होता हा? I mean मला असं वाटलं की तो त्रास देत होता तुला, मग मला का थांबवलं त्याला मारण्यापासून? अचानक तिचा रस्ता अडवत आलेला क्षितिजला समोर पाहून ती जागेवरच थांबली. तिचं हृदय जे जोराने धडधडू लागलेलं की बस. प्लीज मला जाऊ द्या, तुम्ही नका नको त्या भानगडीत पडू. ती नजर चुकवत म्हणाली. पुन्हा निघण्याचा प्रयत्न करणार अन एवढ्या त्याने तिचा हातच पकडला आणि तिला ओढून समोर घेतलं. एक minute, what you mean? See, इथे कोणतीही मुलगी असती तर मी तिला वाचवलं असतं, बट असं करणं समोरच्या व्यक्तीला आवडलं नाहीये तर कारण तर जाणून घेऊ शकतोच ना मी. Because I am feeling like it was my mistake आणि मी उगाच मध्ये आलो. I was just helping you just like anyone else. So first tell me who was that person. तुम्ही माझा हात सोडा प्लीज, कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल. What? Seriously? त्या मुलाने मघाशी तुझा हात पकडलेला तो चालला का तुला? इव्हन I think तो तर त्रास सुद्धा देत होता तुला, आणि त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही वाटला का तुला? आणि मी फक्त जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय तर तू. सर लीव्ह हर, आपण निघूया का? तशीही तुमची तब्येत ठीक नाहीये, त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असेल कदाचित, आपल्याला सांगायचं नसेल. विल्यम मध्येच येत बोलला. विल्यम, तू थोडं शांत राहशील? तू जा बरं, आपली कार घेऊन ये. ओके, आलोच, म्हणत विल्यम बॉसच्या आदेशापुढे कार आणायला निघून गेला. आणि तू, I mean तुम्ही ओळखत आहात का आधीपासून एकमेकांना? पण मग असा त्रास का देत होता तो? काहीतरी गडबड वाटली मला. सो हो, आम्ही ओळखतो एकमेकांना, पण तुम्ही नका ना पडू यामध्ये, प्लीज हात तरी सोडा माझा. ती अगदीच काकुळतीला येऊन घाबरून इकडे तिकडे पाहत म्हणाली. तसा त्याने तिचा हात सोडला.
सॉरी, पण काही प्रॉब्लेम झालाय का? मला सांगू शकतेस? आणि तो त्रास देत होता मग त्याला काही बोलत का नव्हतीस? अन मी मदत करण्यासाठी विचारतोय तर मलाच उलट बोलत आहेस, याचा अर्थ काय? अहो तसं काही नाहीये, तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा मला काय म्हणायचंय. तो चांगला मुलगा नाहीये, उगाच पुन्हा काही त्रास द्यायचा तुम्हाला म्हणून. चांगला नाहीये रिअली. सी, तो जर का मला त्रास द्यायला आला तर माझा मी बघेन त्याला, तेवढी हिंमत आहे माझ्यात. तो मनगटावरील बाही बाजूला सारत ऐटीत म्हणाला तेव्हा त्याच्या हातावरील फुगलेल्या नसा तिलाही दिसल्या वाचून राहिल्या नाहीत. त्या पाहून क्षणभर तिच्या हृदयात जोराची धडधड जाणवली. पण मग तू इथं काय करत होतीस? तो चांगला नाहीये तरी? त्याच्या पुढच्या प्रश्नावर ती गडबडली. हे पहा, आमचं लग्न ठरलेलं आणि. काय लग्न? हो, पण ते मोडलं होतं त्याच्या घरच्यांनी काही कारणाने. बाबांनाही माहिती आहे त्याचं आणि त्याच्या घरच्यांचं वागणं. राहता राहिला प्रश्न आत्ता त्याच्या त्रास देण्याचा, तर मीही तो त्रास देत होता याची तक्रार सांगणार आहे बाबांना घरी गेल्यावर. पण तुम्ही नका लक्ष घालू यामध्ये, कारण तो वाया गेलेला मुलगा आहे. बापरे, बराच वेळ झालाय, बाबाही आले असतील पूजा करून, मला निघावं लागेल, म्हणत ती निघाली. एक मिनिट, तू आत्ता घरी निघालीयस का? का आणखी कुठे? हो, घरीच निघाले आहे. का? मग सोबत चल ना, आम्ही सोडतो, आम्हीही घरीच निघालोय. नाही नको, माझी मी जाईन घरी. अरे आम्ही तिकडे घरीच चाललोय म्हणून म्हणतोय. अहो तरीही मी नाही येऊ शकत तुमच्यासोबत, हे गाव आहे, उगाच लोक उलट सुलट चर्चा करतील, प्लीज, म्हणत ती सरळ निघून गेली. ती निघून गेलेली बराच वेळ तो तिच्याकडे पाहत होता. मागून कधीचा कार घेऊन आलेल्या विल्यमने आता हॉर्न वाजवला तसा क्षितिज भानावर आला अन मुकाट्याने कारमध्ये येऊन बसला. क्षितिजने कारमध्ये येत सरळ मान मागे टाकली आणि डोळे घट्ट मिटून पडला. पण आता तिचा चेहरा त्याच्या मानसपटलावरून जायचं नावच घेत नव्हता. तिच्यासोबतचा तो प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून हलतच नव्हता. आत्ताही संपूर्ण बोलणं होईपर्यंत तिनं वर नजर करून एकदाही त्याच्याकडे पाहिलं नव्हतं. पण सतत अस्वस्थतेमध्ये होणाऱ्या तिच्या पापण्यांची असंबद्ध हालचाल त्याला जशीच्या तशी आठवत होती. काहीतरी अस्वस्थता नक्कीच होती त्यात, जी त्याला जाणून घ्यावी असं वाटत होतं.
आज पुन्हा एकदा ती अगदी समोर आल्याने तिचं नाकी डोळी सुंदर असणं उठावदारपणे जाणवलं होतं त्याला. त्यात ती आधीच गोरीपान होती आणि या दुपारच्या उन्हामुळे तर अगदी लाले लाल झालेली दिसत होती. तिच्या त्या लांब पापण्या नेमक्या इतक्या अस्वस्थ का झाल्या असाव्यात हे काही त्याला समजायला मार्ग नव्हता. आणि तिचं त्याच्याशी लग्न ठरलेलं हे तिनं त्याला सांगितल्यापासून उगाच त्याच्या मनात काहीतरी खोल सलत होतं. सोबत एक प्रश्नही मनाला छळत होता, तो म्हणजे तो चांगला मुलगा नसल्याचं ती सांगत होती, मग तिच्या बाबांनी अशा मुलाशी का बरं लग्न ठरवलं असावं तिचं? इतक्या सुंदर मुलीचं लग्न अशा गुंडासारख्या दिसणाऱ्या माणसाशी? ते बरं की ती लग्न मोडले आहे असंही म्हणाली, मग तो का त्रास देत होता तिला? कुतूहल आणि कुतूहल इतकंच वाटत होतं त्याला तिच्याबद्दल. एक क्षणाला कार थांबल्याचं लक्षात आलं तसं त्याने डोळे उघडले. पाहतो तर कार त्यांच्या वाड्यासमोर होती. आधीच बरं वाटत नसलेला क्षितिज उठला आणि आधी फ्रेश व्हायला गेला. इकडं ती त्यांच्याही आधी पोहोचलेली. तिचे बाबा बाहेर असलेल्या झोपाळ्यात कोणाची तरी कुंडली पाहत बसले होते. समोर कोणी मध्यमवर्गीय जोडपं होतं. क्षितिज आणि विल्यम दोघंही फ्रेश होऊन डायरेक्ट त्यांच्या रूममध्ये निघाले होते. एवढ्यात त्यांनी हाक मारली, क्षितिज साहेब आलात काय फॅक्टरीमधून? कसं चाललंय तिथलं काम? नाही म्हणजे सगळं व्यवस्थित आहे ना? हो, ठीक चालू आहे. अहो जेवायला आला असाल ना आता? हो. अहो सांगायचं ना तसं, शिवरामने पोहोचवला असता डबा. हो का? बरं, पण तसंही थोडं बरं नाहीये म्हणून लवकर आलोय. हो का? अहो भिजला होतात काल. शहरात वाढलेले तुम्ही गावाकडचं वातावरण मानवतंय होय असं? असो, काळजी घ्या. पाहुणचारात काही कमी वाटली तर सांगाल हं आम्हाला. नाही नाही, सगळं ठीक आहे. बस जेवण आज वरच पाठवायला सांगाल. होय सांगतो. अवनी बेटा, अवनी, साहेब आलेत बघ, त्यांच्या जेवणाचं बघ. शिवराम सोबत वर रूममध्ये पाठवून दे त्यांचं जेवण. बाबांनी हाक मारताच काहीच क्षणात किचनमधून डोकावलेली ती त्याला दिसलीच. हो बाबा. तिथेच उभ्या विल्यम आणि क्षितिजला ओझरत पाहून ती मुंडी हलवत तशीच आत किचनमध्ये निघून गेली आणि मग क्षितिज ही वर निघून आला. काहीतरी वेगळीच फिलिंग मनाला ओढ लावू लागलेली. ती समोर आल्यावर उगाचच ती म्हणजे काहीतरी गूढ आहे आणि तिला जाणून घ्यावं असं काहीसं त्याला वाटू लागलेलं. आणि तो मघाचा मुलगा चांगला नाही असं असूनही मग ती एकटीच तिकडे का गेलेली हा प्रश्नही त्याला उगाचच छळत होता. जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपण भलं आणि आपलं काम भलं.
आत रूममध्ये येताच क्षितिजच्या तोंडून हे वाक्य गेलं जे नेमकं विल्यमने ऐकलं. सर, काय झालं? मगाचाच विचार करत आहात का? जाऊ द्या ना, असेल काही त्यांचं. हो, पण मला एक कळत नाहीये रे, तो मुलगा चांगला नाहीये असं तीच म्हणत होती, मग ती का म्हणून तिथे त्याला भेटायला गेली असेल? सर, अहो भेटायला गेल्या असतील किंवा नसतील ही. म्हणजे काल मी ऐकलेलं त्या मुली त्यांना शेतात भेटायला बोलावत होत्या, मग कदाचित त्या तिकडे गेल्या असतील आणि कदाचित त्या मुलाने तिथं जाऊन त्यांना गाठलं असेल तर, म्हणजे मी एक अंदाज सांगतोय. You R right, असं घडलं असू शकतं, पण तरीही. तरीही काय सर? सर तुम्ही जास्त विचार करताय असं नाही वाटतंय का तुम्हाला? विल्यम हसत म्हणाला. छे छे, बिलकुल नाही. मी कशाला विचार करू कोणाचा? डॅडनी आधी समोर वाढून ठेवलंय ते काय कमी आहे? तो उपहासात्मक हसत म्हणाला. मीही तेच सांगणार होतो, नका विचार करू. आणखी एक सांगू, गावातल्या भानगडीत फार पडू नका. उगाच नसती बात मागे लागायची. आपलं काम करायला आलोय तर तेच करूया. त्यात तो मुलगा तुम्हाला काहीही बोलून गेलाय, विसरू नका. तू बरोबर बोलतोयस. आणि सर, आता एकटं शक्यतो राहू नका. मी सोबत असल्याशिवाय कुठं एकटं जायचं टाळा. मला त्या मुलाकडून चांगले वाईब्स येत नव्हते. ओके डिअर विल्यम, जे तू म्हणशील. मग तर झालं. क्षितिज मान हलवत होता. एवढ्यात शिवराम आणि अवनी एक एक जेवणाचं ताट घेऊन वर आले. अवनी पुन्हा समोर आल्यावर त्याच्या हृदयाने एक बीट मात्र स्किप केलेला. शिवरामने ताट विल्यमच्या हातात दिलं आणि अवनीच्या हातातलं घेतलं तशी ती शिवरामला काही इशारा करून लगेच खाली निघून गेली. क्षितिजचं मात्र न राहून तिच्याचकडे लक्ष जात होतं. तिच्या हालचाली टिपणं इतकं गोड का वाटत होतं हे त्याचं त्यालाच कळेना झालेलं. मनाच्या आत गोड स्पंदनं वेगळ्याच प्रकारे झंकार करत होती आणि तिच्याबद्दलचा विचार झटकायचा विचार करूनही तसं करायला त्याला काही जमत नव्हतं, कारण डोक्यातील प्रश्न त्याला तेव्हाच स्वस्थ बसू देणार होते जेव्हा त्याला त्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं मिळणार होती. अवनीचं त्या सम्राटसोबत लग्न ठरलेलं. नक्की कसल्या प्रकारचा दबाव तो तिच्यावर जमवू पाहत असेल आणि तेही लग्न मोडलं आहे तरी. नक्कीच अशी काहीतरी गोष्ट आहे जी कदाचित पुढच्या भागामध्ये खुलू शकते. क्षितिज इतकीच उत्सुकता अवनीबद्दल जाणून घ्यायची तुमच्या मनात सुद्धा झाली आहे का? तर त्यासाठी, ती जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात.
आणि कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.